नवजात अर्भकाचा मृत्यू हलगर्जीमुळे. नाशिक महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या पदव्युत्तर वैद्यकीय महाविद्यालयात प्रसूतीदरम्यान नवजात अर्भकाचा झालेला मृत्यू उपचार करणाऱ्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमलेल्या समितीने अहवाल पी जी महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर मृणाल पाटील यांच्याकडे सोपविला असताना सदरच्या अहवालातील माहिती देण्यास असमर्थता दर्शविल्याने अहवाल दडविला जात आहे का, असा संशय व्यक्त होत आहे. कल्याणच्या चोराची चेन्नईत गेम ओव्हर. विमानाने फिरून दरोडा टाकायचे, दहा किलो सोने चोरताना एन्काउंटर. विमानाने फिरून दरोडे टाकणाऱ्या चोराचा चेन्नईत एन्काउंटर करण्यात आला. तो कल्याणमधील इराणी वस्तीत राहत होता. आंबिवली परिसरातील इराणी वस्ती ही चेन स्नॅचिंग आणि चोऱ्या करणाऱ्या आरोपीमुळे खूप प्रसिद्ध आहे. याच ठिकाणच्या आरोपीचा चेन्नईत पोलिसांनी एन्काउंटर केला. विमानाने परदेशात जाऊन टोळी दरोडा टाकायची. या टोळीचं हा टो चोरटा होता. जाफर गुलाम इराणी असं एन्काउंटर झालेल्या चोराचं नाव आहे. तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून एक हजार चौऱ्याहत्तर पॉईंट सहासष्ट कोटींचा व्याज परतावा. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या वतीने आतापर्यंत राज्यातील एक लाख बत्तीस हजार दोनशे त्रेचाळीस लाभार्थ्यांना अकरा हजार एकवीस कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. महामंडळाकडून एक लाख तेरा हजार सातशे एक लाभार्थ्यांना एक हजार चौऱ्याहत्तर कोटी सहासष्ट लाखांचा व्याज परतावा देण्यात आल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. महामंडळाच्या कामकाजाची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठी मुलखात मराठी मायबापच सर्वाधिक निरक्षर, प्रौढांच्या परीक्षेतून समोर आले वास्तव. यवतमाळ. मराठी भाषा आणि शैक्षणिक प्रगतीवर महाराष्ट्रात दरदिवशी कुठे ना कुठे चर्चा झडतात, पण याच मराठी मुलखात अन्य भाषिकांपेक्षा मराठी माणूसच सर्वाधिक निरक्षर असल्याचे वास्तव प्रौढांच्या परीक्षेतून पुढे आले आहे. आयुष्यभर ज्यांना शिक्षणाची संधीच मिळाली नाही अशा तब्बल सहा लाख सत्तर हजार प्रौढांनी रविवारी ही परीक्षा दिली आणि गंभीर म्हणजे त्यातील सहा लाख सदतीस हजार निरक्षर हे मराठी कुटुंबातले आहेत.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.